षटतिला एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी. आजचा दिवस खूप शुभ दिवस आहे. आजच्या दिवसाला आपण माता लक्ष्मी, विष्णू भगवान, श्रीहरी विष्णू यांची आपण मनोभावे पूजा करत असतो. तर षटतिला एकादशी म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करून आजच्या या दिवसाला विष्णू भगवान यांना प्रसन्न केला जातं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एकादशी तिथीला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठल रखुमाई असो किंवा लक्ष्मी नारायण असो, आपण यांची मनोभावे सेवा करणे महत्त्वाचे आहे. हळदीने असो, तुळशीपत्राने असो, तिळी तिळीने असो किंवा हळदीच्या पाण्याने असो, अशा प्रकारे आपण त्यांना प्रसन्न केलं पाहिजे. आजचा दिवस खूप मंगलमय आणि शुभदायी आहे. तर आजच्या या दिवसाला आपण अशा पद्धतीने त्यांना प्रसन्न नक्कीच केलं पाहिजे. एकादशी ही कुठलीही असो, आपण व्रत करून करू शकतो पूजा किंवा बिना व्रतसुद्धा करून आपण ही पूजा अशा पद्धतीने करू शकतो. आपली मनापासून इच्छा असेल तर आपण नक्कीच ही पूजा करावी. व्रत न करतासुद्धा आपण माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांना प्रसन्न करू शकतो. तुम्ही एखादा गोळहाराचा नैवेद्य ठेवू शकता, तिळी अर्पण करायची आहे आणि फलहार आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचा असतो. तर अशा प्रकारे आजची ही माझी साधी भोळी पूजा मी इथे केलेली आहे. तुम्हाला आजची ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.